तुम्ही एकदम स्वामी लीन होताय, स्वामीमय.
नमस्कार मित्रांनो, ओळखला का? थोडं गेटअप मुळे थोडं वेगळं वाटत असेल. त्याआधी माझ्या मित्राचा चेहरा बघा, मी हा गेटअप केलाय.
त्यानं काय केलं मला सांगितलं पण नाही आणि एक काय ते शूट करणार मला पण नाही बोलला आणि डायरेक्ट असा गेटअप करून आला. भाई मी शॉक झालो.
मी हा म्हणजे बघा, हा गेटअप करायला कारण असं आहे की आम्ही आज ना palasdariमध्ये चाललोय, स्वामी समर्थांच्या मठामध्ये चाललोय. तर मी हा गेटअप करणार आहे, मी असं गरीब गरीब बनणार आहे. तर माझा एक विनंती आहे की मी कोणाला असं मन दुखवत नाही, की तिकडच्या माणसाचं मन दुखवत नाही का त्यांचं असं म्हणजे त्यांचं वाईट असं बघत नाहीये मी. असं म्हणतात की स्वामी समर्थ त्या गावामध्ये ना 22 दिवस स्थायिक होते, ते पण माकडाच्या रूपामध्ये. मला आज तेच बघायची, ती माणसं जेव्हा तशी होती ती आता या परिस्थितीमध्ये तशी आहेत का, म्हणून त्यामुळे मी असा गेटअप करावे लागले. आता आम्ही चाललो त्याच गावामध्ये. तर मला एका ताईने मदत केलेली, थोडी मला खायला दिलं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा पुढे काय होणार आहे ते.
त्याआधी आम्ही सकाळ सकाळी खोपोलीला जाण्याची ट्रेन पकडली होती.
सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आम्ही आज अशा गावामध्ये आलोय जिकडे स्वामी समर्थ 22 दिवस स्थायिक होते, ते सुद्धा माकड रूपामध्ये. त्या गावाचं नाव तुम्ही बघू शकता, palasdari गाव. हा बघा, palasdari गाव. ह्याने सुद्धा हे नाव ना पहिल्यांदा ऐकलंय. तर माझ्यासोबत आज सुद्धा आणि पुढे सुद्धा हे मित्र असतात माझ्याबरोबर, त्याचं नाव आहे सॅम.
नमस्कार मित्रांनो, याने तुम्हाला थोडीशी माहिती दिलीच असेल तर इथे आहे ना स्वामी समर्थाचा चांगलाच मठ आहे, तो आम्ही तुम्हाला दाखवतो. आणि गावाचं पण नाव पण तुम्ही बघा. आणि ते एवढं ट्रेनची म्हणजे घाई गडबड काही नसते. तर चला आमच्यासोबत, तुम्हाला आम्ही स्वामींचा मठ पण दाखवून त्यांचं दर्शन पण घडवतो.
palasdari स्टेशनपासून बाहेर निघाल्यावर तुम्हाला हा रस्ता लागतो जो आपल्याला स्वामी समर्थाच्या मठाच्या इकडे येतो. तर रस्ता पूर्ण लाल मातीचा तयार केलेला आहे, अजून डांबरीकरण झालं नाही. तर आज तुम्हाला असं वाटत असेल की इकडे लोक का नाहीत, कारण की आज संडे.
आज तुम्हाला वाटत पण असेल की आम्ही शेताला चाललोय, पण शेताला नाही चाललोय, आम्ही चाललोय स्वामी समर्थाच्या मठामध्ये.
हां, असं वाटतंय आम्ही <laughs> शेतावर चाललोय, पण नाही, आम्ही मठाकडे चाललोय. तर हाच मार्ग आपल्याला मठाजवळ नेतो. आपल्या बाजूला पूर्ण ही वळणदारी पूर्ण पटरी बघायला भेटते आपल्याला, पूर्ण वळण आहे तिथे. आणि तो पूर्ण जे समोर डोंगर आहे,
palasdariचा धबधबा पण आहे, पण तो आम्हाला आता माहीत नाही. आणि ते पावसामध्ये पण त्याचे खूप गर्दी असते आणि मोठ्याने धबधबा चालू असतो तो. आता तर बघायला नाही भेटणार कारण आता पाऊसच नाही, त्यामुळे फक्त आता स्वामी समर्थाचा मठ तुम्हाला दाखवतो आम्ही. आता इथं स्टेशनला शूट करत होतो आणि एक RPF वाले सर आले, ते बोलले की तुम्ही इथे शूट नाही करू शकत, शूट करायसाठी तुम्हाला स्टेशन मास्तरांची परमिशन घ्यावी लागते. आम्ही त्यांना बोललो की शूट आम्ही काय दिवसभर नाही करणार आहे, आम्ही फक्त 5 मिनटं शूट करून इथून निघून जाणार आहे. आणि आम्ही इथून निघालो. जर म्हणजे तुम्हाला असं कोण वाटत असेल शूट करताना तर तुम्ही एकदा विचारू शकता, RPF वाल्यांना विचारू शकता, नाहीतर TC वगैरे असेल त्यांना विचारू शकता आणि तुम्हाला शूट करू शकता. शूट करण्याला एवढं प्रॉब्लेम नाही आहे.
म्हणजे इकडे परमिशन घ्यावं लागते स्टेशनवरती शूट करताना, त्यामुळे परमिशन घ्या आणि मग शूट काढा.
बघा मित्रांनो, मठाजवळ जाण्याआधी तुम्हाला छोटासा एक डॅम लागतो. आता मी त्या डॅमजवळ चाललोय. त्या डॅमचा मार्ग बघा असा आहे, म्हणजे इथे पाऊस सुद्धा नाही आहे तर सुद्धा पाण्याची वाट अजून सुद्धा आहे, कारण की या साईडला डॅम आहे. वातावरण बघा किती रमणीय आणि सुंदर आहे. स्टेशनवरनं आम्ही जेव्हा बाहेर आलो राईट साईडला तर तुम्हाला एक डॅम दिसतो. त्या डॅमजवळ आम्ही आता आतमध्ये आलोय.
आणि इथे सुद्धा एक पडकं घर वाटते, घर आहे की शाळा आहे काय माहित नाही.
हा म्हणजे वाडा टाईप
मला तर वाटते शाळा नाही, डॅमसाठी इथे ऑफिस असणार, पण त्या ऑफिस आता बंद पडले. बघा तुम्ही ऑफिस,
ते पाणी भरले. या साईडला पूर्ण गवतच गवत आहे, या साईडला पाणी जातच नाही बिलकुल. म्हणजे कसं असेल ना, पूर्ण अडवले पाणी. बघा इकडे पूर्ण पाणी आहे आणि या साईडला पाणीच नाही.
जर पावसामध्ये ओव्हरफ्लो झालं तर थोडंसं पाणी जातं.
बघा बघा मित्रांनो, आपण जेव्हा palasdari स्टेशनवरनं बाहेर आलो राईट साईडला, थोडं पुढे चालत आल्यावरती आपल्याला एक डॅम लागतो. त्या डॅमच्या बाजूला आपल्याला श्री कालकाई देवीचं मंदिर दिसतं. तिथून आपल्याला सर्व पुढे जायचं आहे. तुम्हाला सर्वात श्री कालकाई देवीचं मंदिर दाखवतो. तर हे बघा, हे मंदिर आहे आपल्यासमोर आणि हा छोटासा डॅम आहे बाजूला. आणि माझा मित्र तो पुढे गेलाय. दोस्ता काय करतोय? काय मासे पकडतोय? तो बघ, तो पकडून देईल मासे. तो बघ, चल वर चल.
palasdari स्टेशनपासून तुम्ही पुढे आल्यावरती तुम्हाला कलकाई देवीचं मंदिर दिसतं. मंदिराकडून आपण जेव्हा पुढे येतो तुम्हाला एक छोटंसं गाव लागतं. गावापासून जर तुम्ही चालत आलात तुम्हाला एक छोटीशी विहीर दिसते. विहिरीपासून तुम्ही जर उजव्या हाताला वळला तर तुम्हाला सर्वात आधी स्वामी समर्थांचं मठ दिसतं. आत्ता आपण आहोत स्वामी समर्थ मठाच्या मुख्य दाराजवळ. मठाच्या उजव्या बाजूला तुम्हाला चप्पल स्टँडची सोय केलेली आहे. मुख्य दरवाजातून आतमध्ये आल्यावरती तुम्हाला सर्वात आधी स्वामींची वेगवेगळ्या रूपामध्ये असलेली मूर्ती बघायला भेटते. ते तुम्ही कमी दरामध्ये खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे श्री गुरु चरित्र अध्याय अष्टक, स्वामी समर्थांनी दिलेले माणसापर्यंत पोहोचावे याचे संदेश आणि श्री गुरु जन्मस्थान याची माहिती तुम्ही इकडे पाहू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला थोडंसं पुढे गेल्यावरती मठाच्या आवारात महाप्रसाद कक्ष दिसते. महाप्रसादाची वेळ ही गुरुवारी, शनिवारी, रविवारी आणि पौर्णिमेला असते. गुरुवारी दुपारी आणि रात्री 2 टाइम महाप्रसाद भेटतो. पुढे गेल्यावर तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभ यांच्यामध्ये असलेले रूप बघायला भेटते.
ही लाईन आहे, ह्या लाईनीमध्ये तुम्ही पुढे पुढे या. महिलांसाठी लाईन वेगळी आहे आणि पुरुषांसाठी लाईन वेगळी आहे. तुम्हाला दर्शन दाखवतो, चला.
दर्शनासाठी लाईनीतून पुढे गेल्यावर तुम्हाला दादा महाराजांची गुरुकक्ष दिसतं. त्याचप्रमाणे मंडपाच्या डाव्या बाजूला गाभाऱ्यात जाण्याचा मार्ग आहे, जिथे स्वामी समर्थांची सुंदर अशी मूर्ती स्थापित केली आहे. इथे स्वामी समर्थांची शास्त्रशुद्ध स्वरूपात नित्य नियमाने अर्चना आणि पूजा केली जाते. तर आम्ही स्वामींच्या गादीच्या इकडे तर आलोय. चला. गाभाऱ्यातून बाहेर आल्यावर तुम्हाला त्याच्या शेजारी स्वामींचे शेजघर दिसते, जिथे लाकडी पालनाघर, स्वामींची तसबीरी आणि चरण पादुका ठेवल्या आहेत. मठाच्या आतमध्ये ध्यान मंदिर आहे, जिथे जाण्यासाठी तुम्हाला पायऱ्याच्या मार्फत आतमध्ये जावे लागते, जिथे भक्त शांतपणे बसून स्वामी समर्थांचे नामजप किंवा ध्यान करू शकतात. आता आम्ही ना स्वामींच्या ध्यान मंदिराकडे आलोय. स्वामी समर्थ आपल्या समोर. मठाच्या आवारात तुम्हाला स्वामी समर्थांचे काही फोटो बघायला भेटतील. त्याचप्रमाणे स्वामी समर्थांनी दिलेले काही संदेश तुम्हाला वाचायला देखील मिळतील. आज रविवार असल्यामुळे आम्हाला स्वामी समर्थांची पूजा अर्चना बघायला भेटली. त्याचबरोबर तुम्हाला महाप्रसाद कक्षेमध्ये स्वामी समर्थांचे उभे असलेले रूप बघायला मिळेल.
मित्रांनो, तुम्ही आता मठ वगैरे बघितला असेल. आम्ही आता पळसदरीमध्ये आलो, स्वामी समर्थांच्या मठात आहे. आणि पळसदरीमध्ये तुम्हाला आतमधलं सगळं बघितलं असेल, तर यामध्ये मठाची माहिती आम्हाला तरी माहीत नाही, पण एक काका आहेत, त्यांना आम्ही मठाची माहिती विचारूया. चला आम्ही त्यांची भेट घेऊया.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
नमस्कार काका, श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही या मठाबद्दल आम्हाला काय सांगू शकाल?
मठ हा म्हणजे अक्कलकोट स्वामी महाराजांनी इथं 22 दिवस वास्तव्य केलं होतं मुंबईला येताना.
हां हां हां
तर इथं वास्तव्य केल्यामुळं इथं ही पुण्यभूमी झाली palasdari. तर इथं दादा महाराज दरेकर हे जे आहेत, हा फोटो बघितला त्या, तर त्या फोटो दादा महाराजांना स्वप्न देऊन दृष्टांत दिला स्वामींनी की माझं इथं 21 दिवस वास्तव्य झालेलं आहे, ही पुण्यभूमी झालेली आहे, इथं तू झेंडा फडकव मठाचा.
हां माहिती आहे, आम्ही ते आतमध्ये फोटो बघितला ते बरोबर. हां हां हां
मग स्वामी दादा महाराजांनी ती पूर्तता त्यांनी केली. 21 दिवसात इथं सुरुवात केली बांधकामाची.
हां अच्छा, 21 दिवसात मठ पूर्ण झाला.
21 दिवस पूर्ण, पूर्ण 21 दिवसात ते मठ झालं तयार.
अच्छा,
हे वैशिष्ट्य. आणि मठ तयार होताना इथं वानर स्वरूपात स्वामींनी इथं वास्तव्य केलं परत आणि पूर्तता करून घेतली.
हां, अच्छा.
त्यामुळे ह्या भूमीत महाराजांचं असं वास्तव आहे की येणारा भाविक हा मनापासून त्याला आत्मशांती तर लाभतेच, परमशांती पण असतो.
आणि महाप्रसाद वगैरे इथे गुरु, अच्छा, आणि गुरुवारी खूप गर्दी असेल मग.
गुरुवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस आठवड्यातून भरपूर गर्दी असते गुरुवारची मेन.
अच्छा,
तर 3 दिवस प्रसाद असतो आठवड्यातून.
हां
बाकी इरवारी तर लोक येतातच दर म्हणजे येतात केव्हा येतेच, पण जास्त करून गुरुवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस तर महत्त्वाचे गरजेचे आहेत.
हां, दुपारनंतर मग जास्त गर्दी होते काय? अच्छा,
गुरुपौर्णिमा मेन दिवस, प्रगट दिन महाराजांचा, हे महत्वाचे.
हां
बाकी सण तरी साजरे होतात इथं.
अच्छा अच्छा.
हां, तर इथं आल्यामुळे भक्तांना समाधान, मानसिक समाधान तर लाभतंच, मनातल्या इच्छा बी महाराज पूर्ण करतात.
म्हणजे शांत वातावरण वगैरे सगळं बघायला भेटतं इथे. आतमध्ये बघितलं आम्ही, ध्यान कक्ष वगैरे आतमध्ये आहे, तिथे खूप म्हणजे शांत वाटतं.
हां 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 हां.
आम्ही जाऊन बघितले तिथे.
अति समाधान, अति म्हणजे स्वर्गातलं सुखच, थोडक्यात स्वर्गीय सुखच इथं मिळतं. त्यामुळे येणारा भाविक जण हा स्वामींच्या कृपेने म्हणजे अगदी शांत परिपूर्ण, म्हणजे त्याला संसारातलं सगळं दुःखच विसरून जातो देव आणि तो परम शांतीला म्हणजे महाराजांच्या सेवेला आले बरं वाटतं, एकदम समाधान, म्हणजे काहीच नाही, तुम्ही एकदम स्वामी लीन होताय, स्वामीमय.
अच्छा अच्छा. म्हणजे स्वामी समर्थ ध्यान केलं तर आपल्याला खूप बरं वाटतं, खूप शांत एकदम समाधान, आपलं डोक्याचं टेन्शन वगैरे निघून जातं, सगळं वाटतं. अच्छा अच्छा.
त्यामुळं तुम्हाला संसारातून तारून येण्यासाठी स्वामी इथं खरोखर म्हणजे वास्तव असल्यामुळे इथं तुमच्या इच्छा पूर्ण होतात, शांती लाभते आणि समाधान भरपूर लाभतं. त्यामुळे इथं
बघा मित्रांनो, हे यांचं म्हणजे अनुभव आहे यांचा, हा अनुभव त्याने आम्हाला शेअर केलाय. बाजूला तर महाप्रसाद असतो. महाप्रसादाची वेळ आज रविवार, आम्ही रविवारी आलोय, तर महाप्रसाद हा 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत असतो आजच्या दिवशी. आणि गुरुवारी तर मग तो 2 टाइम असतो. आणि तर बघू शकता आज एवढी गर्दी नाही, पण दुपारनंतर खूप गर्दी होते. तर धन्यवाद काका, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
स्वामी समर्थ मठाला भेट देऊन आणि पूर्ण परिसर बघून आता वेळ आली होती या गावाच्या खरी परीक्षेची. सर्वात आधी मी गरिबाचे रूप घेऊन मठाच्या प्रवेशद्वाराच्या समोर उभा राहिलो होतो. सुरुवातीला तर कोणी लक्ष देत नव्हतं, कारण की ह्या रूपामध्ये या गावामध्ये अजूनसुद्धा कोणी आलं नव्हतं. हे रूप नीट दिसावं त्यामुळे मी एका साईडची पॅन्ट वर केली होती आणि जे मी टी शर्ट घातलं होतं ते अर्धं फाटलेलं होतं, अर्धं चांगलं होतं. थोड्या वेळाने काही भक्त आले, त्यांनी मला बघितलं आणि त्यांनी मला बघूनसुद्धा ते पुढे गेले. काही 30 मिनटं मी उन्हामध्ये उभा होतो, पण कोणी मदत करेल याची अपेक्षा नव्हती. काही वेळाने तिकडच्या गावातील स्थायिक लोकांनी मला फ्रूट दिले खायला आणि तिकडच्या स्थायिक लोकांनी मला असं विचारलं की तू कुठून आला, कुठे जाणार आहेस, कसा आहेस, बरा आहेस ना? आणि ते म्हणाले की इकडचा महाप्रसाद आहे तो खाऊन जा. थोड्या वेळाने मला जे फ्रूट दिले होते ते मी पुन्हा परत देण्यासाठी तिकडे गेलो होतो, कारण की आता आम्हाला कळालं होतं की इकडची स्थायिक लोकं खूप चांगली होती आणि खूप प्रेमळ होती. पण जे बाहेरून येणारे स्वामी समर्थाचे भक्त होते त्यांनी मला बघून सुद्धा मदतीचा हात पुढे केला नाही.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही ना स्वामी समर्थाच्या मठाच्या बाहेर आलोय, आता आम्ही घरी चाललोय. तर बघा आता मी जो गेटअप घेतलेला, नवीन करायचा विचार केलेला, ते सक्सेस झालं. मला कळालं की शिकलेली आणि न शिकलेली, म्हणजे कमी शिकलेली आणि जास्त शिकलेली ह्याच्यामध्ये मला खूप फरक आहे, तो मला आज कळालं. तर मला विचारायचं की सॅमला तुला आजचा अनुभव कसा वाटला?
मित्रांनो खरं तरी मला हे आजचा गेटअप मला माहिती नव्हता. आम्ही पहिला मठामध्ये जाऊन आलो, दर्शन वगैरे केलं, व्हिडिओ शूट वगैरे केलं आणि नंतर आम्ही परत याने गेटअप केला, बोलला असं, तर मी बोललो असं करू नको कारण उगाच आपल्याला प्रॉब्लेम येईल. पण याने केला आणि आम्ही गेलो माणसांमध्ये पण शूट करायला गेलो आणि बघितले मी तिथे लोकांचं रिॲक्शन वगैरे बघितलं. तर ह्याने केलेला गेटअप बघून तिथल्या लोकांनी, जे दुकानवाले वगैरे होते, फळे वगैरे विक्रेते होते, त्यांनी ह्याला खायला वगैरे दिलं, खायला वगैरे दिलं.
हा.
आणि म्हणजे एक अशी गोष्ट समजते की जे दर्शनाला वगैरे बाहेरून येतात, जे लोक शिकलेले वगैरे असतात, ते लोक बाहेरची माणुसकी नाही बघत, ते फक्त देवाला बघतात.
पण असा विचार होतो की माणसामध्ये पण देव असतो, देव ते फक्त तिथल्या स्थानिक लोकांनी बघितलं आणि त्यांनी खायला पण दिलं.
पण बघा मंदिराच्या बाहेर जे बसलेले असतात गरीब, त्यांच्याकडे ना ते बाहेरचे लोक येणारे असतात ना, त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही. जिकडे ती स्थायिक लोक होती ना, त्यांनी खूप मदत केली, मला खूप विचारलं कुठून आलायस तू, कुठे जाणार आहेस. ते असे बोलले की इकडे 12 वाजता ना महाप्रसाद आहे, ते महाप्रसाद ना तू खाऊन जा, असं ते मला ते लोक तिकडची स्थायिक लोक बोलली मला. तर अजून काय तुला म्हणायचं आहे का?
आणि म्हणजे मला थोडं धगधग वाटत होतं, कारण जर ह्या लोकांना वगैरे आम्ही सापडलो वगैरे तर काहीतरी खूप लोक बोलणार आहे आम्हाला. मग आम्ही काय केलं, हा निघून गेला बाहेरून, मग मी पण तिथून थोडं ह्याच्या मागून मागून निघून गेलो.
हां, सापडलो.
आणि मग आपण
हा घाबरला का माहिती आहे का? कारण की आम्ही पहिला ना मंदिरामध्ये एकदम दर्शन घेऊन आलो मस्तपैकी. तर हा गेटअप केला ह्याला माहिती नव्हतं, हा गेटअप मी नंतर केला आणि परत नंतर मी आतमध्ये एंट्री मारली, त्यामुळे ह्याचा दिल थोडा धकधक धकधक करत होता, घाबरलेला, खूप घाबरलेला.
आणि तिथे काका वगैरे असं वाटतं की काकांनी वगैरे काय ओळखलं, आम्ही ज्यांच्याशी बोललो ते लोकांनी त्यांनी ओळखलं असं मला वाटतं.
आणि म्हणजे बघा, हा ज्यांच्याशी हा बोलला ना, आम्हाला वाटतं त्याने त्याला ओळखलं, त्याला लय मारला असता, पण जाऊ दे बोललो आम्ही जातो तिकडून. मी बाहेर आलो हळूहळू, गपचूप बाहेर आलो. नंतर हा माझ्या मागून मग बाहेर आला. आता आम्ही आता इकडे आलो, आता घरी चाललोय. तर मला व्हिडिओमध्ये असं बोलायचं होतं की तिकडच्या माणसांचं किंवा तिकडच्या लोकांचं मन दुखवायचं नव्हतं. मला फक्त बघायचं होतं की ज्या गावामध्ये 22 दिवस श्री स्वामी समर्थ राहत होते, आले होते, आज सुद्धा गाव ते चांगलं आहे का, तिकडची लोकं चांगली आहे का, मला फक्त एवढं बघायचं होतं. तर मला कळालं की तिकडची लोकं अजूनसुद्धा तशीच आहेत आणि चांगले आहेत आणि प्रेमळ आहेत, दयाळू आहेत. पण ज्या स्वामी समर्थ मठामध्ये येणारी माणसं आहेत, बाहेरून येणारी माणसं आहेत, ती मला थोडीफार आवडली नाही, कारण की बघितलं सुद्धा नाही तिकडच्या लोकांनी गरिबांना आणि मदत सुद्धा केली नाही. अजून काय?
आणि म्हणजे तुम्हाला स्वामी समर्थाबद्दल कोणाला काय वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि आम्ही कसा गेटअप केला, आम्ही कसा व्हिडिओ केला ते पण कमेंटमध्ये सांगा.
हां, नक्की सांगा काय ते वेगळं केलं.
आणि स्वामी समर्थ लिहायला कमेंटमध्ये विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळ्यांनी लिहा श्री स्वामी समर्थ.
समर्थ.